लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज राज्यातील सर्व गणेश मंडळांनी गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करावा आपल्यामुळे इतरांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची दक्षता घ्यावी तसेच जे निर्माल्य आहे ते नद्यांमध्ये किंवा इतर ठिकाणी पर्यावरण दूषित होईल अशा ठिकाणी टाकू नये त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी असं आवाहन राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी सर्व गणेश भक्तांना केलं आहे लोकमान्य टिळकांनी राष्ट्रीय एकात्मतेसाठी पुण्यामध्ये गणेशोत्सव साजरा करण्याचा सा निर्णय घेतला आणि सर्व सार्वजनिक गणेशोत्स मंडळ एकत्र येऊन जनजागृतीच्या दृष्टिकोनातून हा उत्सव साजरा करण्याचा सा निर्णय घेतला आणि त्यातून राष्ट्रीय एकात्मता वाढीला लागली पण हे गणेशोत्सव जेव्हा साजरा होत असताना अलीकडच्या कालखंडामध्ये आपण सगळे पाहतोय की या गणेशोत्सवाच्या माध्यमातून पर्यावरणाला अनेकदा हानी पोहोचण्याचा धोका निर्माण होतो आणि त्या दृष्टिकोनातून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा अशा पद्धतीची संकल्पना अलीकडच्या कालखंडामध्ये पुढे आलेली आपण बघताय आणि त्यासाठी सर्व सगळ्याच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि सगळ्या सामाजिक संस्थांनी आणि जनतेने पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे त्या दृष्टिकोनातून एक गाव एक गणपती ही संकल्पना पुढे आलेली आहे माझी विनंती सगळ्या गावकऱ्यांना सगळ्याच गणेशोत्सव मंडळाला आहे की आपण एक गाव एक गण गणपती या दृष्टिकोनातून गणेशोत्सवाचं नियोजन करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि त्या अनुषंगानं या गणेशोत्सवात मध्ये प्लास्टिक बंदी असेल किंवा ना अनेकदा पर्यावरणाला हानी पोचवणाऱ्या अनेक गोष्टी या गणेशोत्सवामध्ये घडतात त्याच्यापासून आपण बाजूला राहिलं पाहिजे आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं तयार होणार जे निर्माल्य आहे त्याचं व्यवस्थित व्यवस्था लावणं ही आपली जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून साडोच्या मूर्ती असतील किंवा गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपण सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे जे दे देखावे साजरे करतात किंवा अन्य प्रकारे गणेशोत्सवामध्ये कुठल्याही बाबतीत पर्यावरणाला हानी पोचेल असं कृत्य आपल्या आप सगळ्यांच्याकडून होऊ नये या संदर्भात माझी सगळ्याच जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या गणेश उत्सव साजरा करणाऱ्या गणेश भक्तांना माझी विनंती आहे की आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा आणि जे निर्माल्य असेल किंवा गणेशोत्सवाचं जे गणेश मूर्तीचं विसर्जन आहे हे करत असताना आपण काळजी घेतली पाहिजे आणि शहरामध्ये गावखेड्यामध्ये गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी आपण काही कुंभ तयार केले पाहिजे तर त्यातून नद्या किंवा अन्य ठिकाणी जे प्रदूषण होण्याचा धोका आहे तो टाळण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी सगळ्या जिल्हावासियांना सगळ्या गणेश भक्तांना सगळ्या सार्वजनिक मंडळांना या निमित्तानं करतो आणि मला खात्री आहे की प्रचंड मोठ्या उत्साहाने आपण गणेशोत्सव साजरा करत असताना पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही याची आपण सगळे मिळून दक्षता घ्याल अशी मला आहे लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका